Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आपण बाल हक्क संरक्षण आयोग, चाइल्ड राईट्स प्रोटेक्शन कमिशन या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि मित्रांनो, ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? बाल हक्क संरक्षण आयोग, चाइल्ड राईट्स प्रोटेक्शन कमिशनची स्थापना 2007 मध्ये करण्यात आली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 2007. समोरचा प्रश्न, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आला आहे? भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम याच्या खाली स्थापन करण्यात आला आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय दिल्ली येथे आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, दिल्ली. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगात किती सदस्य असतात? बाल हक्क आयोगामध्ये 6 सदस्य असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 6 सदस्य. समोरचा प्रश्न पाहूया, कोणत्या वयाच्या मुलांना बाल हक्क संरक्षण आयोगाचे संरक्षण मिळते? पहा, 18 वर्षापर्यंतच्या मुलांना बाल हक्क संरक्षण आयोगाचे संरक्षण मिळते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 18 वर्षा वयापर्यंत. ओके, आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. जसे की तुमच्या आग्रहास्तव आपण ICDS test series launch केली होती आणि त्या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही कमी वेळात भरभरून प्रतिसाद दिला. जसे तुम्ही आपल्या यूट्यूबवरील व्हिडिओजला प्रतिसाद देता त्या पद्धतीनेच तुम्ही आपल्या टेस्ट सिरीजला देखील प्रतिसाद दिलाय, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आणखी काही जर मित्रांना आपली टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून त्याबद्दलची इन्फॉर्मेशन घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन देखील त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता आणि टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण तिथे करून घेत आहे. आता पहा समोरचा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचा उद्देश काय आहे? राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचा उद्देश मुलांच्या सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन देणे हा आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, मुलांच्या सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन देणे. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाच्या सदस्यांमध्ये कोणता घटक अनिवार्य आहे? बाल हक्क आयोगाच्या सदस्यांमध्ये महिला प्रतिनिधी असणे आवश्यक आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, महिला प्रतिनिधी. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाचा मुख्य हेतू कोणता आहे? बाल हक्क आयोगाचा मुख्य हेतू आहे मुलांचे हक्क सुरक्षित ठेवणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, मुलांचे हक्क सुरक्षित ठेवणे. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क आयोग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करतो? राष्ट्रीय बाल हक्क आयोग महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, महिला आणि बाल विकास मंत्रालय. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाला प्राप्त झालेल्या तक्रारींना उत्तर देण्याची कालमर्यादा किती असते? बाल हक्क आयोगाला प्राप्त झालेल्या तक्रारींना उत्तर देण्याची कालमर्यादा 30 दिवसापर्यंतची असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 30 दिवस. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाच्या अध्यक्षाची निवड कोण करता? बाल हक्क आयोगाच्या अध्यक्षांची निवड राष्ट्रपती करतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, राष्ट्रपती. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोग कोणत्या प्रकारच्या गुन्ह्यांवर लक्ष केंद्रित करतो? बाल हक्क आयोग मुलांच्या विरुद्धच्या गुन्ह्यांच्या प्रकरणांवर लक्ष केंद्रित करतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, मुलांच्या विरुद्ध गुन्हे. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाच्या स्थापना हेतूपैकी एक मुख्य हेतू कोणता आहे? राष्ट्रीय बाल हक्क आयोगाच्या स्थापना हेतूपैकी मूलभूत अधिकारांची सुरक्षा हा मुख्य हेतू आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मूलभूत अधिकारांची सुरक्षा. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोग मुलांच्या तक्रारींवर कोणत्या माध्यमातून उपाययोजना करतो? पहा मित्रांनो, बाल हक्क आयोग मुलांच्या तक्रारींवर कोणत्या माध्यमातून उपाययोजना करतो? तर त्वरित सहाय्य करते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, त्वरित सहाय्य. पुढे पाहूया, बाल हक्क आयोगाच्या प्रमुख उपक्रमांमध्ये एक उपक्रम कोणता आहे? बाल हक्क आयोगाच्या प्रमुख उपक्रमांमध्ये एक उपक्रम म्हणजे बाल कामगार विरोधात अभियान. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बाल कामगार विरोधात अभियान. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाला कोणत्या समस्या प्राप्त होऊ शकतात? बाल हक्क आयोगाला बाल कामगारासंबंधित, बाल विवाहासंबंधित आणि बाल शोषणासंबंधीच्या समस्या प्राप्त होऊ शकतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढे पाहूया. बाल हक्क आयोगाचे एक कार्य म्हणजे काय? बाल हक्क आयोगाचे एक कार्य म्हणजे तक्रारींची चौकशी करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, तक्रारींची चौकशी करणे. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोग कोणत्या ठिकाणी विशेष उपक्रम राबवतो? बाल हक्क आयोग कोणत्या ठिकाणी विशेष उपक्रम राबवतो? ग्रामीण भागात बरोबर आहे, शहरी भागात बरोबर आहे, जंगल क्षेत्रामध्ये देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, सर्वत्र बरोबर. पुढे पाहूया. राष्ट्रीय बाल हक्क आयोग कोणत्या प्रकारच्या तक्रारी सोडवतो? राष्ट्रीय बाल हक्क आयोग मुलांच्या हक्कांवरील तक्रारी सोडवतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मुलांच्या हक्कांवरील तक्रारी. पुढे पाहूया. बाल हक्क आयोगाच्या कारभारावर नजर ठेवणारे कोण असते? बाल हक्क आयोगाच्या कारभारावर महिला आणि बाल विकास मंत्रालय नजर ठेवते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, महिला आणि बाल विकास मंत्रालय. पुढे पाहूया. बाल हक्क आयोगाचा उपयोग कशासाठी केला जातो? बाल हक्क आयोगाचा उपयोग मुलांचे संरक्षण करण्यासाठी केला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मुलांचे संरक्षण करणे. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाच्या मुख्य कारवाया कोणत्या असतात? बाल हक्क आयोगाच्या मुख्य कारवाया जनजागृती कार्यक्रम आणि तक्रारींची चौकशी करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, जनजागृती कार्यक्रम आणि तक्रारींची चौकशी करणे. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगाच्या कार्याचा उद्देश काय आहे? बाल हक्क आयोगाच्या कार्याचा उद्देश बालकांसाठी न्याय प्रस्थापित करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, बालकांसाठी न्याय प्रस्थापित करणे. पुढे पाहूया.
बाल हक्क आयोगाला कोणता अधिकार आहे? बाल हक्क आयोगाला मुलांच्या हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध तपास करण्याचा अधिकार आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, मुलांच्या हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध तपास करणे. बरोबर. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोगातील एका सदस्याची कारकिर्दीची कालावधी किती असतो? बाल हक्क आयोगातील एका सदस्याच्या कारकिर्दीचा कालावधी 5 वर्षाचा असतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 5 वर्षे. समोरचा प्रश्न, बाल हक्क आयोग कोणत्या पद्धतीने मुलांच्या हक्कांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करू शकतो? बाल हक्क आयोग कोणत्या पद्धतीने मुलांच्या हक्कांच्या उल्लंघनावर कारवाई करणाऱ्यांवर कारवाई करू शकतो? तर कायदेशीर सूचना जारी करून. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, कायदेशीर सूचना जारी करून. बरोबर. पुढे पाहूया, बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष कोणत्या प्रकारची पार्श्वभूमी असलेले असावे? बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष न्यायिक किंवा कायदा क्षेत्राची पार्श्वभूमी असलेले असावे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, न्यायिक किंवा कायदा क्षेत्रातील पार्श्वभूमी असलेले असावे. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि मग तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजला आणि हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिलेला आहे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचं हे लक्षात ठेवा. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, बाल हक्क आयोगाला प्राप्त झालेल्या तक्रारींना उत्तर देण्याची कालमर्यादा किती असते? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे हा. या प्रश्नासाठी तुम्हाला 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, बाल हक्क आयोगाला प्राप्त झालेल्या तक्रारींना उत्तर देण्याची कालमर्यादा किती असते? फटाफट आन्सर कमेंट करायचे. पुढे पाहूया, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तुमच्याजवळ 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट करायचा आहे. बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? आन्सर फटाफट कमेंट करायचे. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हा देखील खूप इझी प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला यायलाच हवं. 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तोवर प्रश्न पुन्हा एकदा पाहूया. तोवर राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? फटाफट कमेंट आन्सर करायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी सुपरवायझर पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न आपण अभ्यासलेले आहे. आणि यामध्ये आपण बाल हक्क संरक्षण आयोग या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील ते तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला समजत असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.